काश्मीर येथे जो आतंकवादी हमला झाला आहे त्यामध्ये भारतीय पर्यटकांचा अनेक पर्यटक त्या ठिकाणी शहीद झाले आहेत. मी सर्वप्रथम आमचे ऑटो टॅक्सी ट्रान्सपोर्ट फेडरेशनच्या वतीने या घटनेची निंदा करतो आणि जे आतंकवादी आहेत ज्यांनी हमला घडवून आणला त्यांना कठोर शासन व्हावं, त्यांना फाशी व्हावी अशा प्रकारची या निमित्ताने मागणी करतो. हा हल्ला झाल्यानंतर आम्ही जे ऑटो टॅक्सी ट्रान्सपोर्ट फेडरेशन देशभरामध्ये चालवतो, नुकतंच मी 2023मध्ये काश्मीरमध्ये गेलो होतो आणि आम्ही काश्मीरमध्ये 8 दिवस त्या ठिकाणी कार्यक्रम घेतला होता. तर हे काश्मीरचं संघटन आहे, ऑल काश्मीर ट्रान्सपोर्ट कॉन्फडरेशन. हे जे काश्मीर येथील संघटना आहे ही टॅक्सी आणि जे तिथं बस चालतात त्यांची संघटना आहे. तर त्यांचे आमचे मीर मोहम्मद शफी आहेत आणि अजून त्या ठिकाणी शब्बर अहमद आहेत. तर जे शब्बर अहमद जे ते काल ज्या ठिकाणी पहलगामला जो हल्ला झाला त्या ठिकाणी ते त्याला उत्तर काश्मीर असं संघटनेला म्हणलं जातं. तर त्यांची ती उत्तर काश्मीर संघटना आहे. आज त्यांच्याशी माझं बोलणं झालं आणि त्यांची बैठक झाली आणि तिथल्या टॅक्सी आणि ट्रान्सपोर्ट संघटनेने असं ठरवलं आहे की जे पण भारतीय पर्यटक अशा या हल्ल्याच्या नंतर अडकलेत वेगवेगळ्या ठिकाणी, काही लोक भीतीपोटी काही ठिकाणी थांबले, काही लोक भीतीपोटी हॉटेलमध्ये अडकले, तर जे असे भारतीय पर्यटक अडकलेत तर त्यांना त्या ठिकाणावरनं इच्छितस्थळी म्हणजे कुणाला एअरपोर्टने जायचं, कुणाला ट्रेनने जायचं, कुणाला बसने जायचं, तर अशा ज्या नागरिकांना जायचं असेल त्यांना मोफत टॅक्सी सेवा आम्ही देत आहोत. आणि विशेष ज्या ठिकाणी हल्ला झाला त्या ठिकाणावरनं ही मोफत टॅक्सी सेवा आजपासून सुरू झालेली आहे. आज आणि उद्या 2 दिवस ही पूर्णपणे मोफत सेवा चालणार आहे आणि यानंतर मग पुढं काय परिस्थिती असेल तर तो निर्णय घेऊन तिथे एक मिटिंग होईल आणि मिटिंग झाल्यानंतर आमचं एक ऑनलाईन बोलणं होईल आणि त्यानंतर पुढची भूमिका आम्ही ठरवणार आहोत. तर ही खूप चांगली गोष्ट आहे की टॅक्सी चालक देशसेवेमध्ये एवढं मोठं काम करत आहेत आणि देशसेवेमध्ये आज त्यांनी जो पुढाकार घेतला आहे, ही घटना जी अत्यंत निंदनीय आणि चुकीची झाली आहे, अशा घटनेमध्ये देशसेवेचं काम तिथले आमचे टॅक्सी चालक करतायत, तर याचा निश्चितच आम्हाला त्यांच्याबद्दल अभिमान आहे की तिथले काश्मीरमधले आमचे जे काय बांधव आहेत ते अशा प्रकारचे चांगले सेवा करतायत. नागरिक जे त्या ठिकाणी अडकलेत त्यांना मदत कार्य करतायत, त्यांना इच्छित स्थळी जाण्यासाठी कोणताही पैसे न घेता त्यांना सेवा देत आहेत. हे खूप मोठं काम त्यांच्याकडून चालू आहे. तर माझी केंद्र सरकारला या निमित्ताने मागणी राहील की काश्मीरमध्ये टुरिस्ट वाढवण्यासाठी आम्ही मोठा मध्ये एक कार्यक्रम केला होता आणि ते यशस्वी होताना दिसत आहे. परंतु या हल्ल्यामुळं तिथलं टुरिझम खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी होणार आहे. तर ह्या हल्ल्याबद्दल सरकारने तातडीने ॲक्शन घेऊन तिथली जी परिस्थिती आहे ती सामान्य करण्यासाठी कठोर पावले उचलावेत अशी या निमित्ताने मागणी आहे. माझं पुणे प्रशासनाचे जिल्हाधिकारी जे आपत्ती व्यवस्थापक त्यांच्याशी बोलणं झालं. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त कार्यालयाशी माझं बोलणं झालं. माझ्याकडे जे नंबर आहेत, जे तिथं मदत कार्य करतात त्यांचे नंबर मी त्यांना पाठवले आहे आणि माध्यमांना देखील पाठवले आहेत. नुकतंच आता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांचे जे काही PA आहेत, पर्सनल PA आदरणीय मुसळे साहेब, तर त्यांचा आत्ताच फोन येऊन गेला. त्यांनी पण ते आमचे व्हिडिओ बघितले, तर त्यांनी ते सगळं बघितल्यानंतर त्यांनाही खूप बरं वाटलं की काश्मीरमध्ये अशा प्रकारे जे पर्यटक अडकले आहेत त्यांना सेवा देण्याचं काम तेथील ट्रान्सपोर्ट धारक, तिथले टॅक्सी चालक करत आहेत. तर याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं आणि दादांच्या कानावर हा प्रश्न घालून सरकारकडनं अधिक काय मदत करता येईल तर त्याबद्दल बी ते चर्चा करतायत.
एकीकडे बघितले तर त्या परिसरामध्ये एकदम भीतीचं वातावरण पसरलेलं असताना देखील टॅक्सी चालक पुढे सरसावले आहेत, याबद्दल काय सांगाल?
नाही, हे खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे आज खरं तर टॅक्सी चालकांनी तिथं बंद पाळला होता. या घटनेच्या निषेधार्थ हे जे हल्ला झाला याबद्दल तिथले सगळे टॅक्सी चालक जमले आणि त्यांनी तिथं बंद पाळला. पण माझं बोलणं झालं की असा बंद थोड्या वेळापुरता पाळा, परंतु तिथं जास्तीत जास्त मदत करा. आपले लोक रस्त्यावरती पाहिजेत, कारण नागरिकांना त्रास नको. जे पर्यटन बाहेरून आलेत त्यांना इच्छितस्थळी जाण्यासाठी आपली व्यवस्था सक्षम पाहिजे आणि त्यांनी तातडीने तिथं सेवा सुरू केल्या आहेत आणि आता तिथले सर्व आमचे टॅक्सी चालक मोठ्या प्रमाणात मदत करत आहेत. देशसेवेचं एक मोठं काम त्यांच्याकडून होत आहे याचा मला समाधान आहे.